नमस्कार, मी गिरिजा प्रभू. मित्रांनो, दारूबंदी धोरणाअंतर्गत व्यसनमुक्ती प्रचार व प्रसार राज्यातील सर्व शैक्षणिक संस्था, शालेय व महाविद्यालय स्तरावरून करण्यात येत असून यामार्फत अंमली पदार्थ सेवन विरोधी दिन, तंबाखू सेवन विरोधी दिन, नशाबंदी दिन, व्यसनमुक्ती सप्ताह साजरा करण्यात येतो. यात सार्वजनिक ठिकाणी व्यसनमुक्ती संदर्भातील चित्रफीत दाखवणे, कीर्तन तथा लोककला माध्यमातून जनजागृती केली जाते. तेव्हा तुम्ही सुद्धा या धोरणाअंतर्गत व्यसनमुक्ती राज्य बनवण्याकरिता प्रचार प्रसार कार्यात सहभागी व्हा. चला एकत्र येऊया, राज्याला व्यसनमुक्त करूया. अधिक माहितीसाठी संबंधित जिल्ह्याचे जिल्हा समाज कल्याण अधिकारी, जिल्हा परिषद कार्यालयाशी संपर्क साधा.